नमस्कार, लाडक्या बहीण योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज, मोठी अपडेट समोर आलेली आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे बाराव्या हप्त्यासंदर्भातील ही बातमी आहे, अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, सर्वांनी जाणून घ्या. सध्या जर बघितलं तर जे आहे बऱ्याच ठिकाणी सांगितलं जात आहे आणि बोललं जात आहे की जे आहे पुढच्या हप्त्यामध्ये लाडक्या बहिणीचे जे आहे म्हणजे बारावा हप्ता, जूनचा हप्ता जे आहे बँक खात्यामध्ये ट्रान्सफर होणार आहे असं सांगितलं जात आहे. मात्र सध्या जर बघितलं तर ही बातमी खरी आहे का ते आपण जाणून घेऊया. सर्वांनी या ठिकाणी विनंती करतो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. आतापर्यंत मेचा हप्ता जमा झालेला आहे, अकरावा हप्ता जमा झालेला आहे. आता प्रतीक्षा आहे जूनच्या हप्त्याची. बहुतांश महिला म्हणत आहे की जूनचा हप्ता कधी मिळणार आहे, तर जूनचा हप्ता जे आहे पुढील काही दिवसामध्ये या ठिकाणी मिळण्याची शक्यता आहे. तर सध्या जर बघितलं तर सत्तावीस ते एकोणतीस जूनच्या दरम्यान जो आहे हा पुढचा जूनचा हप्ता या ठिकाणी मिळणार आहे. कोणताही हप्ता या ठिकाणी जे आहे तातडीने लगेच मिळणार नाही, थोडंसं प्रोसेस होऊन जी आर वगैरे आल्यानंतर प्रॉपरली आठ दिवसामध्ये जे आहे याचं वितरण होत असतं. म्हणजे ज्या दिवशी जी आर येतो.